डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोलो बोलो, ताकद से बोलो.
नाशिकच्या अनेक झोपडीधारकांना कोर्टाकडून नोटिसा बजावल्या गेल्या होत्या. झोपडपट्टीधारक आक्रमक होऊन आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्याच अनुषंगाने आज दिनांक अठरा रोजी दुपारी शालिमार येथील पूर्णाकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथून नाशिक मनपा आयुक्त कार्यालय येथे मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाची सुरुवात शालिमार येथून करण्यात आली. तदनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत पायी मोर्चा नाशिक मनपा आयुक्त कार्यालय येथे नेण्यात आला. यावेळी शिष्टमंडळाने मनपा आयुक्त खत्री मॅडम यांना निवेदन दिले. दरम्यान प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब शिंदे, दीपचंद दोंदे, दामू पगारे, उर्मिला गायकवाड, महिला जिल्हाध्यक्ष पंडित नेटावटे, राजू गोतीस, विलास गुंजाळ, दीपक भंडारी, सविता पवार, नीतू सोनकांबळे, उषा पगारे, रंजना साबळे, माया मोरे, संगीता शेनोरे, ॲडव्होकेट विनय कटारे आदींसह संत कबीर नगर, मिलिंद नगर, उत्कर्ष नगर, सिद्धार्थनगर येथील रहिवासी दिनेश जाधव, सतीश डोके, दिनेश ताजने, विनोद नरवाडे सर, गंगाराम साळवे, नाना आठवणे, निलेश जाधव, अमोल पवार, विजय साळवे, संजय साळवे, असलम शेख, शब्बीर शेख, सद्दाम पठाण, यश वानखेडे, विशाल बांगर, युवराज मनेरे तसेच संत कबीर नगर. त्र्यंबकेश्वर मंदिरात शनिवारी दिनांक सोळा रोजी सकाळी दहाच्या सुमारास शिवपिंडीचे दर्शन घेण्यासाठी उत्तर दरवाजाने प्रवेश देऊन पश्चिम दरवाजाने बाहेर सोडण्याचा निर्णय मंदिर ट्रस्टने घेण्याच्या मुद्द्यावरून भाविक आणि मंदिर ट्रस्ट कर्मचारी यांच्यात वाद होऊन त्याचे पर्यवसान हाणामारी झाले. त्यामुळे काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी पाच भाविकांना ताब्यात घेतले. भाविकांनी माफीनामा दिल्यानंतर त्यांना सोडून देण्यात आले आहे. मुखदर्शनासाठी खुला केलेला उत्तर दरवाजा अर्धा भाग दुपारी अडीचच्या सुमारास बंद करण्यात आला होता. त्यातच शनिवारी सकाळी दोनशे रुपये दर्शन सुविधाही बंद करण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण दरवाजा बंद करण्यात आला. त्यावेळी बाहेर थांबलेल्या भाविकांचा एक जथा आक्रमक झाला. त्यांनी आम्हाला दर्शनासाठी प्रवेश देण्यासाठी घोषणाबाजी सुरू करत दरवाजा खुला करण्याची मागणी केली. आक्रमक झालेल्या या गटाने बॅरिकेड्स हटवले व दरवाजावर धडाका देण्यास सुरुवात केली. त्यामुळे गोंधळाची स्थिती निर्माण झाली. मंदिर ट्रस्ट प्रशासनाचे अधिकारी, महाराष्ट्र सुरक्षा दलाच्या जवानांनी धाव घेऊन भाविकांच्या गटाला नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र यामध्ये चांगलीच झटापटी झाली. भाविकांनी पाण्याच्या बाटल्या, चपलांनी कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण केली. कर्मचाऱ्यांनी सुद्धा भाविकांना यथेच्छ प्रसाद दिला. पोलिसांच्या उपस्थितीत हा प्रकार सुरू होता. शेवटी पोलिसांनी हस्तक्षेप करत पाच भाविक.